अकोला एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या वळणावर भीषण अपघात झाला. ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने वाहन दुभाजकावर आदळले आणि चालकाचा जागीच मृत्यू झाला. राष्ट्रीय महामार्गावरील वाढते अपघात पुन्हा चिंतेचा विषय ठरले आहेत. अकोला शहराजवळून जाणारा राष्ट्रीय महामार्ग पुन्हा एकदा अपघाताचा मार्ग ठरला आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या वळणावर शनिवारी सायंकाळी सुमारे पाच वाजताच्या सुमारास भीषण अपघात घडला. या अपघातात ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार ट्रॅक्टर नागपूरहून अकोल्याच्या दिशेने येत होता. इंजिनिअरिंग कॉलेजच्या वळणाजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर थेट रस्त्यावरील दुभाजकावर धडकला. ही धडक इतकी जोरदार होती की ट्रॅक्टरने दोन ते तीन पलट्या घेतल्या. या भीषण अपघातात चालक गंभीर जखमी झाला आणि त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस आणि वाहतूक विभागाचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. ती पोलिसांनी काही वेळात सुरळीत केली. प्राथमिक तपासात मृत चालकाचे नाव मोहन घनश्याम चौधरी, वय वर्ष साठ असे असून ते नागपूर येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान अकोला शहरालगतचा हा राष्ट्रीय महामार्ग वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे धोकादायक ठरत असल्याने नागरिकांकडून सुरक्षिततेच्या उपाययोजनांची मागणी होत आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.